नमस्कार. जत लायन्स क्लब जतच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी कथाकथनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. नमस्कार, मी श्री.सुभाष शिंदे, लायन सुभाष शिंदे, जत लायन्स क्लबचा अध्यक्ष आहे. आज तुम्हाला मी एक कथा सांगणार आहे मुलांनो. एक सुंदर कथा आहे. एक खेडेगाव होतं आणि त्या खेडेगावामध्ये एक शेतकरी राहत होता. तो नियमितपणे सूर्य उग झाल्यापासून मावळेपर्यंत शेतामध्ये राबायचा, राब राब राबायचा, काम करायचा. त्याला काळजी होती, या पृथ्वीतलावरती राहणारे जे जनता जनार्दन आहे त्यांच्यासाठी अन्न कोण देणार. त्या गावामध्ये काही व्यक्ती आळशी होत्या, काय कामकरी होत्या, काय उन्हाळ्या करत होत्या. आणि त्या गावामध्ये असंच सगळं यथेच्छ सगळं चाललेलं होतं. राबणार राबत होते, काम करणे करत होते, मजा मनाने मारत होते. आणि त्या गावामध्ये आकाशवाणी झाली. चमत्कार. आकाशवाणी झाल्यानंतर जो तो वरती बघू लागला, आकाशाकडे बघू लागला. आकाशवाणी झाली, त्या गावात लोकांना सांगितलं, गावकरी बंधू भगिनी सावधान, बरोबर दहा दिवसानं आकाशातून विमान येणार आहे आणि तुम्हाला स्वर्गात घेऊन जाणार आहे आणि तिथं तुम्हाला सर्व सुखसोयी मिळणार आहे. लोक म्हटले, खरं काय? होय, खरंच मिळणार होतं तसं. पण शेतामध्ये राहणारा हा शेतकरी तो दुर्लक्ष केला, पण हे खोटं आहे. खोटं नव्हतं बाळांनो, ते खरंच होतं. दहा दिवसानं येणार होतं विमान, देवाचं येणार होतं आणि सर्वांना आकाशात घेऊन जाणार होतं. जो तो आनंदाने उड्या मारू लागला. बायका साड्या कुठल्या रंगाची नेसायची याची विचार करू लागल्या, मुलं नवीन कपडे घेऊ लागले. सर्व माणसं म्हटले, हा काय मजा आहे आता, आकाशामध्ये जायचं, खायचं, प्यायचं, इंद्रदेव असतो, तो देव असतो, हा देव असतो. आणि प्रत्येकजण आपापल्या कल्पनेने वावरत होता. पण त्या गावामध्ये एकच शेतकरी असा होता, त्याचं लक्ष त्याकडे नव्हतं. त्याचं लक्ष जमिनीकडे होतं, पिकाकडं होतं, जनावरांकडं होतं. त्याच्या घरी सर्व माणसं नि निघाली. आश्चर्य काय, एक एक करता दहा दिवस होऊन गेले आणि दहाव्या दिवशी आकाशातून विमान येऊ लागले. येऊन आल्याबरोबर एक पटापट माणसं बसू लागली आणि आकाशाकडे जाऊ लागली. एक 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 विमान आकाशाकडे जाऊ लागलं. पण शेतकरी शेतकरी नाही गेला. तो काय म्हणतो, हे सर्वजण गेले आणि परत आल्यानंतर हे खाणार काय?
त्यासाठी मला तर राहावं लागेल. तर जनावर आहेत त्यांच्यासाठी कोण राहणार, मला इथं राहावं लागेल असा विचार करून शेतकरी शेतामध्ये राब राबत होता. एक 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 करता अशी अनेक विमान आकाशामध्ये गेली आणि आकाशामध्ये प्रवास सुरू झाला. पण शेतकरी हा फक्त शेतामध्ये राबत होता. त्याला चिंता होती या लोकांची, ह्या जनावरांची, त्या पाणी कोण देणार, त्याला चारा कोण देणार आणि शेतामध्ये पीक आलेलं आहे हे काय करणार. जे आळशी माणसं होती, मौज मजा करणारी माणसं होती, त्यांनी विचार केला नाही. जो तो विमानापासून आकाशामध्ये जाऊ लागला आणि असं करता करता एक एक विमान आकाशामध्ये उडून थांबू लागलं, स्टॉप झालं. आणि बघतात तर काय, आकाशामध्ये मोमो गाद्या, ढगाच्या गाद्या होत्या. सर्व आनंद आनंद होतो. तर त्या स्त्रिया होत्या, नटून थटून स्वागत करत होते. या या चला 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 करत मुलं म्हणत होती, अरे च्या, ह्या स्त्रिया कशा आहेत बघा की, कशी वेशभूषा आहे. बायका म्हणतो अरे अरे म्हणजे बघा दागिनं, त्या स्त्रियाच्याकडे किती दागिने बघा, आमच्याकडे म्हणजे फुटका मणी एवढं असं किती दागिने आहेत. तिथं स्वागत करणारी माणसं, देवदूत, सगळे सगळे लोक उभं होते आणि एक एक जण जात होता पुढं. बघतात तर काय, तेवढ्यात त्या देवदेवता स्वागत करत होत्या आणि त्यांना तिथे सेवक होते, त्यांनी सांगितलं तुम्ही काय करायचं, तर अनेक खोल्या आहेत, त्या खोल्यामध्ये तुम्ही राहावा. मुलं म्हटली बरोबर आहे. लहानपणी आपल्या एक गाणं म्हणत होते, चांदमामा चांदमामा भागलास काय, चंद्र तर इथंच आहे म्हटले, मजा रे मजा म्हटले. त्या ढगावर, ढगाच्या त्या लाद्यावर उड्या मारत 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 जात होते. आणि जे जी माणसं म्हणले, अहो आमचं काय तर बघा की, आम्ही पृथ्वीवर आलो आहे, आमचं पोटा पाण्याचं काय तर बघा की. म्हणले चला म्हणले. ती सेविका असते, टाळ्या वाजवते आणि टाळ्या वाजवल्यावर काय सगळे दरवाजे उघडतात आणि दरवाजे उघडे बघतो तो काय मिष्टान्न अन्न असतो, जिलेबी, चकल्या, शेव, पुरी, भाजी, सगळे पदार्थ तुटून पडतात. हे गेलेली मुलं मुलं तुटून पडतात, माणसं जेवतात, बघतात तर काय, त्यांनी त्यांच्या जन्मात असं कधी अन्न खाल्लं होतं, अन्न बिन्न खाल्लं, सगळं झालं, प्रवास सुरू झाला. पण त्यामधली काही काही वृद्ध माणसं होती, ती म्हणली अहो पोट भरून जेवण झालं, छान मजा वाटली म्हणले, पण एक राहिलेच की म्हणले, करमणुकीसाठी काय आहे का नाही? हो हो म्हणले, सगळं आहे, जेवायचं आणि त्या हॉलमध्ये जाऊन बसायचं. तो हॉल कसला, ढगाचा हॉल, त्या ढगावरतीच बसायचं. मोमो ढगा, मुलं उड्या मारू लागली, मला मजा वाटू लागली. मुलं कधीही अशी कधी त्यांनी पाहिली नव्हती, ती आकाशामध्ये होती.
आणि अप्सरा नाचू लागल्या, नृत्य करू लागल्या. माणसं मंत्रमुग्ध झाली. माणसाला वाटलं बरंच झालं, आपल्याला देवानं स्वर्गात आणलं, नाही तर काय त्या पृथ्वीतलावरती हो. दररोज उठायचं, शेतात जायचं, काम करायचं आणि पीक येत नाही, काही नाही, दुष्काळ पडतो, रडत बसायचं. खरंच देवानं आपल्याला दोन दिवस मुक्काम सांगितलेलं आहे, आपण देवाला विनंती करूया, आता तू चार दिवस मुक्काम आम्हाला करा दे, अशी विनंती करूया. देव म्हणला ठीक आहे, तुम्हाला किती दिवस राहील तेवढं राहावा, पण इथले सगळे नियम पाळावे लागतील. हो हो म्हणजे पाळतो आम्ही. मग त्या स्त्रियांनी तक्रार केली पहिल्यांदाच. ते म्हणले आम्ही पृथ्वीतलावरून आलेलो आहे आणि आम्हाला आमची कपडे असले आहेत म्हणले, आम्हाला हे असले कपडे आहेत, आम्हाला चांगले कपडे पाहिजे. ठीक आहे म्हणजे त्या रूममध्ये जावा जावा म्हणले, तिथं आहे हॉल आहे, हॉलमध्ये जावा, सर्व कपडे आहेत. काय सगळी मागणी केली, आम्हाला दागिने कुठे आहेत म्हणले. बघा की तुमच्या अप्सरा हे आहेत, ते सेविका आहेत, किती दागिने आहेत, आम्हाला दागिने नाहीत. त्यामुळे चला त्या पुढल्या रूममध्ये जावा, दागिने घ्या. सगळ्या बायका नटतात कडतात, दागिने घालून, चकमक कपडे घालून तिथं असणारे त्यांचे पतिवाले म्हणतो, अहो हे कुठे दागिने आणलेस? ते म्हणजे बोलू नका, आपल्या देवाने दिलेले आहेत, आनंद घ्यायचा, दोन तीन दिवस राहायचं, मजा करायची म्हणून सगळे करत असतात. इकडे मजा चालू, नृत्य चालू असतं, मुलं खेळत असतात, चांदोबासंग खेळत असतात, आनंदी आनंद सर्व असतो. पण त्या पृथ्वीतलावरती शेतकरी शेतात राब राब राबत असतो, त्यांचा मुक्काम वाढत गेला, आकाशामधला मुक्काम वाढत गेला. पण शेतकरी हा हा काय करतो, शेतामध्ये राबतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या शेतामध्ये राबतो, काम काम करतो, इतकं काम करतो, तर शेत चांगलं पिकू लागतं, इतकं छान पीक येतो, शेतकऱ्याला आनंद होतो आणि तो आनंदात नाचत असतो. छान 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 आमचं शेत किती छान, छान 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 आमचं पीक किती छान, सुंदर छान सुंदर छान असं म्हणून नाचतो. आणि नाचा लागल्या बघून शेतकरी काय करतो, त्या शेताच्या बांधावर नाचत असतो, कारण पीक छान आलं असतं. तो म्हटला आकाशातून स्वर्गातून जी माणसं येतील आता खातील हे सगळं धान्य म्हणतो, आनंदी आनंदी होतो, त्याला आनंद पडतो. मग शेवटी नाचतो शेतकरी. आणि शेतकरी नाचा आल्याबरोबर आकाशामध्ये इंद्रदेव असतो, त्याचा सिंहासन हलावा लागतो. तो नारदमुनी बोलवतो, नारदमुनी इकडे इकडे म्हणतो, अहो माझं हे आसन हलू लागलेलं आहे, बघा म्हणजे कुठं काय चाललेलं आहे, या तिन्ही लोकांमध्ये काय चाललेलं आहे बघा म्हणतो. नारदमुनी प्रवास करत करत पृथ्वीवरती येतो, बघतो तर काय, शेतकरी शेतात नाचत गोल फिरू लागलेला आहे. माझं धान्य किती छान, माझं धान्य किती छान, पीक येईल छान, पीक येईल छान आणि येतील लोक सुंदर खातील छान, असं म्हणत म्हणत तो नाचत असतो. आणि तो नारदमुनी नारायण नारायण करत शेत शेतकरी बुवा नमस्कार म्हटलं, थांबा थांबा, तुम्ही नाचू नका म्हटला. अहो तुमच्या नाचण्यामुळं स्वर्गातील देव देवाचं आसन हलू लागलेलं आहे. म्हटला नाही, मला आनंद झालेला आहे म्हटला येतो, मी नाचणार. मग काय होतं, इंद्रदेव पण खाली येतो, सर्व देव खाली येतात आणि त्या विनंती करतात. आणि देव खाली आलेला बघून त्या पृथ्वीतलावर गेलेली ती माणसं, हा देव खाली आले तर आपण वर काय करायचं म्हणून ते खाली येतं बघतात तर काय, तो शेतकरी नाचायचं थांबतच नाहीये, नाचतो, आनंदात नाचतो, उड्या मारतो आणि त्याला आनंद होतो. मग इंद्रदेव म्हणून तुमचं पाया पडतो, तुम्ही थांबा. मग शेवटी सगळे ते आकाशातले गावकरी आकाशात ते विमान एक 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 गावात येतं, बघतं तर काय, त्या त्या शेतकऱ्यानं त्या गावामध्ये सगळी शेती केलेली असते. तो रात्रभर झोपलेला नसतो, दिवस रात्र काम केलेला असतो आणि सर्व शेती चांगली सुंदर केलेली असते. हे सर्व बघून लक्षात ठेवा, देव सुद्धा नाचू लागतात, छान छान छान, ह्या शेतकऱ्याचे शेत किती छान. शेतकरी देव नसतात, नारदमुनी नसतो, गावकरी नसतात, सर्व नसतात आणि शेवटी शेतकरी थांबतो, असे देव थांबतात, ग्रामस्थ थांबतात आणि त्यावेळेला शेतकरी शेतकरी नमस्कार करून इंद्रदेव म्हणतात, बघा गावकरी बंधूंनो, तुम्ही आकाशामध्ये सगळेजण आला पण हा शेतकरी आला नाही, हा कामकरी आहे, हा शेतामध्ये काम करतो, राबतो, काम करून जर हा शेतकरी जर वरती आला असता तर पृथ्वीतलावरती तुम्ही आल्यानंतर काय खाणार? पण ह्या शेतकऱ्यानं तुमच्या सर्वांची शेती केली, चांगलं पिकवलं, धान्य पिकवलं, आमची सोय केली. लक्षात ठेवा, ह्या जगामध्ये जो काम करतो तो सुखी होतो, समाधानी असतो. लक्षात ठेवा, नुसतं आयशारामात न राहता, आळसपणा न करता तुम्ही सुद्धा उद्योग करा आणि त्यामुळे तुम्हाला चांगलं पीक मिळेल. ही कथा तुम्ही ऐकली कशी वाटली असेल मला सांगा. धन्यवाद.